असं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच एक तलाव आहे. छोटे वॉटरफॉल्स पण आहेत इथं. सो येऊ शकतात, गावाकडला अनुभव इथे येऊन घेऊ शकतात.
सो यावेळेस वेल प्लॅन करूयात, सगळी इन्फॉर्मेशन घेऊयात आणि त्याच्यानंतरच आपण या राईडचा प्लॅन करूयात. बट इथं नॉर्मली खूप ट्रॅफिक असते. वाघोली आणि शिक्रापूर दोन पेन पॉईंट आहेत ह्या नगर रोडचे. शुभ सकाळ मित्रांनो, welcome back to channel. तर आता वाले परफेक्ट साडेआठ आणि आपण आज चाललो आहोत रांजणगावच्या महागणपतीला, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. तर आजची राईड काही जास्त मोठी नसणार आहे. पुण्यापासून रांजणगावचा डिस्टन्स आहे ऑलमोस्ट चाळीस ते पन्नास किलोमीटर फक्त. हार्डली आपण हा डिस्टन्स एका तासामध्ये कव्हर करूयात. आणि सध्या आपण ट्रिप रिसेट करून घेतलेली आहे आणि फ्युअल अप करण्याची पण काही गरज नाही वाटत, कारण की ऑलरेडी चार सील्स मला फ्युअल इंडिकेटरमध्ये दिसत आहेत. बट लास्ट टाईमसारखे जर धोका दिलाच तर आपण कुठंतरी फ्युअल अप करून घेऊयात. आपण सध्या आहोत केसनंद फाट्यापाशी. पूर्ण वाघोलीमध्ये आपल्याला कुठे ट्रॅफिक नाही लागली, बट आपल्याला इथं ट्रॅफिक लागलेली आहे, कारण की इथे पेट्रोल पंप आहे, तिथे साईडलाच नगरला जाणाऱ्या गाड्या थांबतात. हे तुम्ही पाहू शकता, इथे एक बस थांबलेली आहे, रस्त्यावरतीच थांबलेली आहे. सो त्याच्यामुळं इथं फक्त एकच लेन चालू राहते. गव्हर्नमेंटने ॲक्च्युली बस स्टॉप प्रॉपर बनवला पाहिजे एखादा, किंवा इकडे एक कॉर्पोरेशनचा बस स्टॉप आहे तर तिथं तरी त्यांना ॲक्सेस दिला पाहिजे आहे. इकडं पण ट्रॅव्हल्सवाले थांबतात, सो त्याच्यामुळे इथं बऱ्यापैकी ट्रॅफिक जाम होती आणि त्याचेच परिणाम मागच्या चौकावर पण होतात. असं तरी आपल्याला जास्त ट्रॅफिक नाही लागलेली. आपण तर काय दहा मिनिटात वाघोली क्रॉस करून पुढं आलेलो आहेत. आणि आज मी रेनकोट नाही घेतलेला, कारण आपण चाललो होतो आज आपल्या सूर्यदेवाच्या भरोश्यावरती. वेदर पण आज क्लिअर दिसतंय, पावसाचं काही चान्सेस वाटत नाहीत. थोडी थोडी मागा ड्रिझलिंग होत होती, काही वेळासाठी असं वाटत होतं मला की रेनकोट घालू की काय, बट पुढं आल्याच्यानंतर पाहिलं तर वेदर एकदम क्लिअर होतं. इतकं काही विषय मोठा नाही आहे रेनकोट घालण्याचा. पाऊस आला तर थांबून घेऊयात, रेनकोट घालूयात आणि then आपली राईड स्टार्ट करूयात.
बाई टर्न घेतोय, घेऊ द्या याला. आपण इकडूनच गाडी काढून घेऊयात. नगर रोडवरती असे डिवायडर्स खूप येतं, अचानक गाड्या कुठून पण निघतात किंवा यू टर्न घेतात. सो थोडं जपूनच चालावं लागतं. आपण जस्ट क्रॉस केलेले लोणीकंद पाटा आणि हा समोर लेफ्ट टर्न दिसतोय तो जातो टुवर्ड्स आळंदी आणि तुळापूर. आणि या तुळापूरलाच आहे आपल्या संभाजी महाराजांची समाधी आणि आपल्या ब्लॉगिंगची पण आपण सुरुवात याच तुळापूरपासून केली होती. तर मी माझ्या फर्स्ट ब्लॉगची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. जर तुम्हाला तुळापूरबद्दल किंवा महाराजांच्या समाधीबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. देहाची ती जोडी उघडदार देवा आता उघडदार देवा. भाई आपला आवाज तर तसा इतका काही भारी नाही आहे, बट आपण जस्ट ट्राय करतोय, कारण की एकटाच राईडला आहे. हॅप्पी असला तर राईडला मजा येते अजून जास्त, बोर नाही होत ॲक्च्युली, कारण की इंटरकॉमला कनेक्टर असतात कंटिन्यू, काही ना काहीतरी बडबड चालू असते आमची दोघांची. आणि खरं तर भाई आज या राईडचा काहीच प्लॅन नव्हता. मी आज चाललो होतो ठोसेघर वॉटरफॉलला एका दुसऱ्या ग्रुपसोबत राईडला, ते पण आपल्या हॅपीला सोडून. म्हणजे हॅपीला तसं मी विचारलं होतं भाई तू येत, सो तो बोलला की त्याची मम्मी येते रत्नागिरीवरून, सो त्याला एक इव्हिनिंगला चार वाजता पिक करायला जावं लागेल. सो मी हा प्लॅन आपला कंटिन्यू ठेवला. बट मला काल रात्री मेसेज आला अकरा वाजता एका ग्रुप मेंबरचा की भाई तो इंजुरी झाला आहे. सो आम्ही ती राईड कॅन्सल केली. सो मग काय आता आपल्याला विकेंड राईडला तर कुठेतरी जायचं होतं. तसं तर मी ॲक्च्युली ताम्हिणी घाट राईडचा पण प्लॅन करत होतो, बट तुम्हाला माहिती आहे भाई ताम्हिणीमध्ये काय सीन आहे, ट्रॅफिक पण खूप होती आणि तिथे प्लेसेस पण I think पोलिसनी बंद केलेत, माहीत नाही. तर म्हटलं सगळी माहिती घेऊयात एकदा की कोणते पॉईंट्स ओपन आहेत किंवा जाता येतंय का आपल्याला त्या पॉईंट्सवरती. Then त्याच्यानंतरच आपण ताम्हिणी घाट राईडचा प्लॅन करूयात, कारण की आपली या मान्सूनमधली फर्स्ट राईड असेल ती, की आपण लास्ट टाईम मान्सूनमध्येच गेलो होतो आणि त्यावेळेस आपल्याला फक्त अलीकडले कुंडलिका व्हॅली, सावळ्या घाट हेच पॉईंट ओपन भेटले होते. सो त्यावेळेस आपल्याला ताम्हिणी घाटच्या पुढच्या पॉईंटला आपल्याला जाता पण आलं नव्हतं. सो यावेळेस हा इश्यू नको व्हायला. सो त्याच्यामुळे म्हटलं वेल प्लॅन करूयात, सगळी इन्फॉर्मेशन घेऊयात आणि त्याच्यानंतरच आपण या राईडचा प्लॅन करूयात. सो रात्री प्लॅन केला की सकाळी निवांत उठूयात आणि प्लॅन करूयात गणपतीच्या बाप्पाच्या दर्शनाला जायला. सो थेऊरच्या गणपतीला आपण नॉर्मली कधी पण जातो. सो म्हटलं चला आज रांजणगावच्या महागणपतीच्या दर्शनाला जाऊयात.
सो मग काय, मी रात्री बारा वाजता हॅपीला मॅसेज केला, भाई मी असा असा प्लॅन बनवतोय, तू इन आहे का? तर तो म्हटला भाई जर सकाळी राईड करत असशील तर मी इन आहे. मग काय हा प्लॅन झाला. हॅपी ऑलरेडी आठ वाजता नगरहून निघलेला आहे, तो मे बी पोहोचला असेल. येस, आपण पोहोचलो आता शिक्रापूरमध्ये. इथून लेफ्ट टर्न जातो तो जातो चाकणला, पण इथं नॉर्मली खूप ट्रॅफिक असते. वाघोली आणि शिक्रापूर दोन पेन पॉईंट आहेत ह्या नगर रोडचे. Yes, we are in Ranjangaon now. आणि गणपती बाप्पाचं मंदिर इथंच आहे. एकदा गाडी इथंच साईडला लावून घेऊयात आणि हॅपीला एकदा विचारून घेऊयात की भाई तू कुठे आहेस. ओ, इकडं टू व्हीलर्सची पार्किंग नाही आहे. सो आपण आपली बाईक पार्क करून घेतलेली आहे इथेच मंदिराच्या पार्किंगमध्ये. आणि हॅपीला पण जस्ट कॉल केला होता, तो इथं रांजणगावमध्ये ऑलरेडी आलेला आहे, एका आपल्या गावातल्याच कार्यकर्त्याच्या घरी थांबलेला आहे. तर एक पाच ते दहा मिनिटमध्ये तो इकडे येतोय. तर काय तोपर्यंत आता या वडाच्या झाडाखाली मस्त थांबूयात, then त्याच्यानंतर बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि then नंतर कुठेतरी जाऊन ब्रेकफास्ट करून घेऊयात. तर करूयात आता हॅपीचा वेट, पाहूयात किती वेळात येतोय. बोललाय तो पाच मिनिट, बट आता ऑलरेडी पाच मिनिट होऊन गेलेले आहेत. ठीक आहे, होत असतं, पण आपण तर त्याला टायमिंग दिला होता त्याच्या एक पंधरा मिनिट अगोदर पोहोचलो आहोत. तर ठीक आहे, येस भाई, तो आलेला आहे, इथे पुढे गेला आहे. चला त्याला बोलूयात एकदा, तो कॉल करेलच की मजा घ्यायची त्याची. ए पा आपला हॅपी. येस सर, काय करतात तुम्ही इकडे? सो आता आपण आहोत Kondhapuri गावामध्ये खंडोबाच्या मंदिरापाशी आणि मी जस्ट आता गोप्रोमधले व्हिडिओ चेक केले तर पाहतो तर काय, जे पण व्हिडिओ मी रेकॉर्ड केले होते रांजणगावच्या मंदिरापासून ते ह्या खंडोबाच्या मंदिरापर्यंतचे, तर एकाही व्हिडिओमध्ये काही आवाज नाही, फक्त नॉईज आहे, कारण की आपला माईकच बरोबर कनेक्ट नव्हता झाला.
तर ठीक आहे मित्रांनो, जास्त काही डिस्टन्स नव्हता, हार्डली चार ते पाच किलोमीटरचा हा डिस्टन्स होता आणि त्याच्यात फक्त एक दोन ते तीनच व्हिडिओ बनवले होते, जास्त काही माहिती नव्हती. जस्ट ब्रेकफास्टचा व्हिडिओ होता आणि त्याच्यानंतर थोडी माहिती ह्या रूटबद्दल, बट असो ते आता पण मी माहिती तुम्हाला देऊ शकतो. तर जसं मी म्हटलं की आता आपण आहोत Kondhapuri गावामधल्या खंडोबाच्या मंदिरापाशी. ज्यावेळेस आपण पुण्याहून रांजणगावकडे येतो त्यावेळेस रांजणगावच्या पाच किलोमीटर अगोदर आपल्याला हे Kondhapuri गाव लागतं आणि तिथूनच आपल्याला लेफ्ट टर्न घ्यावा लागतो आणि एक हार्डली तीनशे ते चारशे मीटरवरती हे एक छोटंसं पण छानसं असं खंडोबाचं मंदिर आहे. त्याच्या बाजूलाच एक तलाव पण आहे. तर आपण आधी दर्शन करून घेऊयात आणि then नंतर या तलावाकडे जाऊयात. तुम्ही जर पुण्यामध्ये राहत असाल आणि वीकेंडला जर छोट्याशा ट्रिपचा जर प्लॅन करत असाल ना, तुम्ही नक्कीच या प्लेसला व्हिजिट देऊ शकतात. एक तुम्हाला गावाकडली फिलिंग येऊन जाईल. छोटंसं मंदिर आहे, सुंदर असं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच एक तलाव आहे आणि छोटे वॉटरफॉल्स पण आहेत इथं. सो येऊ शकतात, गावाकडला अनुभव इथे येऊन घेऊ शकतात मेन म्हणजे. तर ठीक आहे, आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे आणि हॅपीला पण आपल्याला बाय बाय म्हणावं लागेल आणि आपल्याला पण माहीत नाही की पाऊस जर आला तर गोप्रो आपल्याला बंद करून ठेवावं लागेल, कारण की वॉटरप्रूफ नाही आहे आता सध्या गोप्रो आपला, कारण की मीडिया मोड लावलेला आहे. तर ठीक आहे, चला हॅपीला बाय बाय म्हणूयात आणि आपण आपला परतीचा प्रवास चालू करूयात.
चलो बाय, भेटूयात नेक्स्ट वीकेंड. येस भावा, तू पण.
तुझं वेदर क्लिअर आहे बघ ना इकडं.
येस, माझ्याकडे क्लिअर आहे, पण तुझ्याकडे आहेत ढग अजून. चालतंय, चलो बाय, सेफ राईड. थोडी ड्रिझलिंग चालू झाली होती, सो म्हटलं की चला इथंच थांबूयात. एक एक चाय मारला आणि हॅपीला पण आता बाय बाय केलेलं आहे. तर आता जाऊयात डायरेक्ट पुण्यात. कुठे आता थांबायचा तर प्लॅन नाही आहे. पावसाचं पण वातावरणाचा भरोसा नाही आहे की कधी पण पाऊस येऊ शकतोय. पाऊस आला तर आपल्याला गोप्रो लगेच बॅगमध्ये ठेवून द्यावा लागेल. आणि आज ट्रॅफिक पण बऱ्यापैकी दिसत नाही आहे इकडे. किती भारी वाटतं ना हे असं सकाळी मंदिरात जाणं, तिथं जाऊन शांत बसणं आणि तिथली जी शांतता अनुभवणं, तिथं जे कीर्तन चाललेलं असते, भजन चाललेलं असतं ते ऐकणं आणि ते ऐकल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते यार. कधी कधी मला असं वाटतं की आपण जसं सह्याद्रीत जातोत ना शांतता अनुभवण्यासाठी ज्या राईड करतो ना, तसंच आपले जे मंदिरं आहेत जे अनएक्सप्लोर्ड आहेत अशा ठिकाणी पण आपण राईड केल्या पाहिजेत.